वर्षभरापूर्वी इंडिया आउट म्हणणारे मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मुइज्जू यांनी आता युटर्न घेतलाय. मुइज्जू मालदीवमध्ये सत्तेत आल्यानंतर त्यांनी सर्वात आधी तुर्की आणि चीनला भेट दिली होती. त्यांच्या आधीच्या मालदीवच्या राष्ट्रपतींनी निवडून आल्यानंतर सर्वात आधी भारताला भेट दिली होती. मात्र मुइज्जू यांनी सर्वात आधी भारताला येणं टाळलं. त्यामुळेच मुइज्जू यांनी जानेवारी महिन्यात बीजिंगला दिलेल्या भेटीमुळे भारताकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचं स्पष्ट झालं. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्षद्वीप दौऱ्याचे फोटो पोस्ट केल्यानंतर भारत आणि मालदीवमधले संबंध हे तणावपूर्ण झाले. भारतीय पर्यटकांनी मालदीवकडे पाठ फिरवल्यानंतर त्याचा फटका मालदीवच्या अर्थव्यवस्थेला बसला. म्हणूनच भारतात आलेल्या मुइज्जूंनी आता भारतीय पर्यटकांना मालदीवमध्ये येण्याचं आवाहन केलंय. मालदीवमध्ये भारताचं महत्त्वपूर्ण योगदान असल्याचं मुइज्जू यांच्या लक्षात आलंय. भारत आणि मालदीवचे मैत्रीपूर्ण संबंध असल्याचं म्हणत भारत दौऱ्यावर आलेल्या मुइज्जू यांचा सूर आता बदललाय. मुइज्जू यांचा हा सूर नेमका का बदलला? मालदीवच्या राष्ट्रपतींनी भारतासोबत संबंध दृढ करण्यासाठी एक पाऊल उचलल्यानंतर भारतानं कसं मोठ्या मनानं आपला शेजार धर्म निभावलाय तेच या व्हिडिओत पाहू. नमस्कार, मी कोमल आचरेकर आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र टाइम्स इंटरनॅशनल. हिंद महासागराच्या मधोमध असणाऱ्या मालदीवचं भौगोलिक स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. मालदीव हा भारताचा हिंद महासागर प्रदेशातील प्रमुख शेजारी आहे आणि भारताच्या सागर आणि नेबरहुड फर्स्ट पॉलिसीचा भाग आहे. त्यामुळे मालदीवनं मदत मागताच भारतानं सरळ हातानं मदत केली आहे. भारत विरोधी भूमिका घेणारे मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मुइज्जू आता भारतासोबतचे संबंध सुधारण्याकडे लक्ष देत असल्याचं दिसतंय. चीनचे समर्थक असणारे मालदीवचे राष्ट्रपती मुइज्जू हे सहा ऑक्टोबरपासून चार दिवसीय भारत दौऱ्यावर आलेत. सत्तेत आल्यानंतरचा त्यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. ह्या दौऱ्यात भारत आणि मालदीवमधील संबंधांवर त्यांनी भाष्य केले. भारताच्या सुरक्षेला धोका पोहोचेल असं मालदीव कधीच करणार नाही असा शब्द मुइज्जू यांनी दिलाय. पण मुळात ज्या कारणासाठी मुइज्जू भारतात आले होते तो त्यांचा हेतू आता साध्य झालाय. सप्टेंबर महिन्यात मालदीवचा परकीय चलनसाठा जवळपास चव्वेचाळीस कोटी डॉलर्स इतका होता आणि तो फक्त दीड महिन्याची निर्यात करण्यासाठी पुरेल इतकाच होता. मागील महिन्यात मूडीज या जागतिक पातळीवर पतमानांकन संस्थेनं मालदीवच्या पतमानांकनात घट झाल्याचं नोंदवलं होतं. भारताकडून आर्थिक मदत मिळेल या हेतूनं मालदीवचे राष्ट्रपती भारतात आले आणि त्यांनी पंतप्रधान मोदींसोबत द्विपक्षीय करार देखील केलाय. भारत आणि मालदीवमध्ये चारशे दशलक्ष डॉलर करन्सी स्वॅप करार करण्यात आलाय. या स्वॅप कराराअंतर्गत भारतीय रिझर्व्ह बँक आता मालदीवला चारशे मिलियन अमेरिकन डॉलर्स देणार आहे. या बदल्यात आपल्याला मालदीवचं जे चलन आहे मालदीवियन रुफिया ते मिळेल. या व्यतिरिक्त तीस अब्ज रुपयांची आर्थिक स्वरूपात मदत देण्याचा मोदी सरकारनं निर्णय घेतलाय.
भारतानं पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांसाठी मालदीवला एक पूर्णांक चार अब्ज डॉलर्सची मदत केली आहे. सप्टेंबरमध्ये भारतानं स्टेट बँक ऑफ इंडिया पाचशे दशलक्ष डॉलर किमतीचे मालदीव सरकारी बॉन्ड खरेदी करेल असं जाहीर केलं होतं. यापूर्वी मे दोन हजार चोवीसमध्ये एस बी आयनं मालदीव सरकारच्या विनंतीनुसार त्याच यंत्रणेच्या अंतर्गत पन्नास दशलक्ष American dollar T bill subscribe केलं होतं. भारतीय रुपे कार्ड पेमेंट ट्रान्झॅक्शन देखील मालदीवमध्ये लॉन्च करण्यात आले. तसंच हनीमाधो इंटरनॅशनल एअरपोर्टचं उद्घाटन देखील या दोन्ही देशांनी केलंय. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मालदीवचं कर्ज जवळपास आठ अब्ज डॉलर आहे, ज्यात भारत आणि चीनचं प्रत्येकी जवळपास एक पूर्णांक चार अब्ज डॉलरचं कर्ज आहे. याबाबत मुइज्जू यांनी मागे एकदा सांगितलं होतं की चीननं कर्जाच्या परतफेडीसाठी पाच वर्षांचा कालावधी वाढवून देण्याचा शब्द दिला होता. मात्र असं असूनही चीनकडून मालदीवला अद्याप कोणतीही वित्तीय मदत मिळालेली नाहीये. त्यामुळे कोणताच देश मदतीसाठी धावून येत नसताना भारतासोबतचे तणावपूर्ण संबंध सुधारण्यासाठी मुइज्जू भारत दौऱ्यावर आले. भारताकडून घेतलेल्या कर्जाची पुनर्रचना करून परतफेडी संदर्भात सूट मिळवणं हा देखील मुइज्जू यांच्या दौऱ्यामागचा उद्देश आहे. तिसरा मुद्दा म्हणजे मालदीवला देखील भारतीय पर्यटकांकडून मोठा महसूल मिळतो. मात्र मालदीव सरकारचं धोरण आणि तिथल्या मंत्र्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे दोन्ही देशातील संबंध ताणले गेले होते. परिणामी गेल्या वर्षी मालदीवला जाणाऱ्या पर्यटकांमध्ये घट झाली होती. त्यामुळे मालदीवला जवळपास पंधरा कोटी डॉलर्सचा नुकसान भोगावं लागलं होतं. एकंदरच भारत विरोधी भूमिका घेतल्यानंतर मालदीव भारतावर किती अवलंबून आहे ह्या गोष्टीची जाणीव मुइज्जूंना झाली असावी आणि मालदीव ज्या प्रकारे भारतावर अवलंबून आहे ती कसर इतर कोणताही देश भरून काढू शकत नाही हे मुइज्जू यांच्या लक्षात आलं असंच म्हणावं लागेल. भारतानं मालदीवला केलेल्या मदतीविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र टाइम्स इंटरनॅशनल हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.